जरा थोडं साईडला वाही बरोबर स्टार्ट बी दिसलं पाहिजे ना.
हा, कसलं डेंजर ताट आहे ते.
हा.
अ, नमस्कार, मी फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर जमीर मुलानी बोलतोय. आणि आज अ, जे ह्यांनी टमाट्याला वापरलं होतं तेच आपण ह्याला पण वापरलंय.
हा, मकाला बी वापर.
अ, मकाला पहिल्यांदा तुम्ही किपॉन दिलं, अल्ट्राकॅन सॉईल दिलं, रेबुस्टर कॅल्शियमची फवारणी, सुप्रीमची ह्याला केलंय.
जे त्याला दिलं हे सगळंच केलं. हा,
आज तुम्हाला ह्या पानांची रुंदी आणि ही खालून वरपर्यंत ताटाची एक ताट कसं कसं वाटतंय तुम्हाला?
जबरदस्त,
जबरदस्त. आणि काळुकी कशी आहे दादा?
एकच नंबर.
एकच नंबर क्वालिटी. आणि म्हणजे इकडे जसं ताट आलंय ते खालच्या बाजूला सेम
आळी बी नाही बघा.
सग सगळीकडं असं काय नाही, एक एक लेवल.
तसं ताट आहे. खाली वर मका कुठंच नाही, एक नंबर मका आली. आज आता म्हणजे आता मी आम्ही आल्यापासून एक तुमच्या दोन दोन शेतकरी आले, तुम तुम्हाला मक मकावर तुम्हाला काय सांगून गेले ते?
हा हा, ये म- अशी मका एक नंबरच आली म्हणून जाते ती सगळी.
मका एकच नंबर आली आणि टमाट्याचा प्लॉट पण एक नंबर आला, एकच नंबर आला.
एकच नंबर आला.
ओके. आणि ते तुम्ही जे ह्याला वापरले फ्लॉवरला, ते फ्लॉवरला कसं वाटतंय तुम्हाला?
हा, सगळं जबरदस्तच आहे आपले.
जबरदस्त.
हा,
ओके. आणि विषयच नाही, तुम्ही बाकीचे काय वापरलं ऑर्गॅनिक शिवाय काय वापरलं नाही.
काही वापरलं नाही.
ओके. आज आज तुम्ही पानांची बघू शकता
ते हात, हा, म्हणजे लांबी,
लांबी आणि रुंदी.
म्हणजे हाताचा पूर्ण पंजा बसून पण शिल्लक आहे पण.
ओके.
म्हणजे एकंदरीत दादा तुम्ही मकासाठी सुद्धा ही टेक्नॉलॉजी वापरली, कोबीसाठी वापरली, त्यानंतर अं, टोमॅटोसाठी वापरली
हां.
हा
आणि तुमचं बघून पण काही शेतकऱ्यांनी वापरले.
हा,
तुम्ही तर खुश आहातच आहात, पण ते शेतकरी सुद्धा खुश आहे, बरोबर?
आम्ही हा बहुत खुश, आम्ही लय खुश आहे, खरंच खुश आहे.
हा, हा. कारण असले रिझल्ट हा म्हणजे असे तुम्ही पण मका बघितलं का?
मका आधीच बरं का. नाही, मी त्या दिवशी फवारायला आलेलं म्हणलं
फवारा आणलो होतो मी.
हा
मकाला काय सोडले अजून सांगा तुम्ही.
हा हा हा.
<laughs>
मी काय सांगितले हे सांगितले की तुम्हाला.
म्हणजे म्हणजे आपले शेतकरी दादा सुद्धा आहेत.
हा.
दादा, तुमचं नाव काय?
बाळू बानवशी खंडाळी.
गाव इथलंच आपलं? खंडायचे आहेत का तुम्ही?
हा
हा हा. म्हणजे शेतकरी खंडायचे सुद्धा आलते इथं. की एकंदरीत आपली जे टेक्नॉलॉजी वापरते तो एक ना एक शेतकऱ्यास समाधानी होतोय, आनंदी सुद्धा होतोय, बरोबर?
हा.
ओके दादा, तुम्ही जो वेळात वेळ काढून आम्हाला वेळ देऊन पूर्ण अनुभव शेअर केला त्याबद्दल धन्यवाद.
चला की नको ते इकडे जाऊ खाली.
धन्यवाद.